ज्या मातेनं संविधान रक्षणासाठी आपला पुत्र शहीद केला आणि शासनाची दहा लाखच नाही तर अशी तोडून किती लाख आणि कोटी ची वापर येत होती की हे केस केसमागे घ्या घ्या परंतु त्या मातेनं फक्त न्याय देणाऱ्या बाळासाहेब आंबेडकरांना विश्वास ठेवला त्या मातेला मी विनंती करतो की त्यांनी या जनसमुदायाला संविधान संबोधित करायचं आहे सर्व माता बहिन्यांना बंधू बा, आणि भावांना माझा ज्या दिवशी कोर्मिन ऑपरेशन झालं नुसतं सांगते तर अंगावर ऐकू वाटत नाही परभणीची घटना मला ऐकू वाटत माझ्या माता आणि बहिणींना माझ्या बंधू भावांना किती त्रास दिला त्या पोलिस पहिल्या यांना कोंबीर ऑपरेशन करायचं यांना कुणी आदेश आदेश होता जे चुकले त्यांना चार फटके द्यायचं आणि अटॅक करून चार दिवस जेलमध्ये ठेवायला पाहिजे होते एवढा माझ्या बांधवांना मारून कुणाचे हात तोडले कुणाचे पाय तोडले कुणाला डोके फोडले माझ्या बहिणीच्या अंगावरती उभारून पायावरती उभारून दोन दोन पोलीस चार चार पोलीस जर हुबारून मारते माझ्या बहिणीला त्या व चेला बाहेर बाईला सोडले नाहीत छोट्या छोट्या मुलांना सोडले नाहीत ह्या आज बहिणीच्या अंगावरती एवढं उभारून जर मारलेत आज बाईला माझ्या मुलाला किती मारले असतील ह्या पोलिसांनी माझ्या बंधवाला किती मारले असतील ह्या पोलिसांनी विचार करायची गोष्ट आई वाटत नाही <laughs> पर उरा धोंडात ठेवून कंबर खचून मला ऐकायची वेळ आली आज या पोलीस अन्याय केल्यात लय अन्याय केल्यात एवढा अन्याय करायला नको होत आज वडार समाजाचा जरी असला तर माणूस वडार समाजाचं असलं तरी एक आईचं बाळच होता तो पण पर ह्या पोलीस परिशासनाने थोडा विचार करायला पाहिजे होत विचार करून माझ्या लेकराचं एवढं खून करायला नको होतं मर्डर करायला नको होतं पर ह्या पोलीस परिशासनाने लय अन्याय केल्या असा अन्याय मी कधीच ऐकलं नाही कधीच मला ऐकण्यात आलं नाही कधी मला बघण्यात आलं नाही पर स्वतः माझ्या पोटचा गोळा केला ह्या अन्याया माझ्या आणण्यासाठी बाळासाहेबांनी सुरुवातीपासून माझ्या मुलाच्या माझ्या पाठीशी उभे आहेत म्हणून आज माझ्या सोमनाथाचा सत्य घटना समोर आलेला आहे आज जर बाळासाहेब परभणीत आले नसते तर या लोकांनी माझ्या सोमनाथाचा खून केल्याला हि करून सगळ्या जिकडल्या जिकडे केल्या किती नेते आले किती आमदार खासदार आले पर कुणी माझ्या पाठीशी उभारले नाहीत सगळे बघून येऊन बघून गेले स्वतः माझे बाळासाहेब आंबेडकर साहेबांनी येऊन माझ्या पाठीशी उभा राहून स्वतः त्यांनी पोट घालून माझ्यासाठी लढाई लढत्या मला या कुठल्या सरकारवर विश्वास नाही कुठल्या पोलीस प्रशासनावर विश्वास नाही माझा विश्वास आता सध्या बाळासाहेब आंबेडकर साहेबवरच माझा विश्वास नाही यांच्याशिवाय कुणी रस्त्यावर येणार नाही तर कुणी मला न्याय मिळवून देणार नाही माझा सरकारवर विश्वास नाही माझा जर सरकारवर विश्वास होता तर मग मुलात गेला नसता यांची कर्ती विभूती चुकलेल्याला तर आता करायचं मारायचं पण एवढं अन्याय करायचं नव्हतं यांना कुणी आदेश दिलं ह्यांना कोमिन ऑपरेशनचं कुणी आदेश दिलं ह्यांनी कसं उचलले माझ्या लहान लहान बहिणीवाला उचलले भावांना उचलले ह्यांना काहीच दया आली नाही हे पोलीस होते का कुठले राक्षस होते हे पोलीस नव्हते एक राक्षस फायदा झाले ह्या परभणीमध्ये म्हणून माझ्या मुलाचा आज बळी गेलाय बळी गेलाय मला ज्या पोलिसांनी मारलेत किती पोलीस आहेत ह्याच्यामध्ये किती गुन्हेगार आहेत त्यांना सजा व्हायलाच पाहिजे त्यांना फाशीची शिक्षा झालीच पाहिजे आंदोलन हे मार थांबत तोपर्यंत थांबणार नाही असं करायला नको होत एवढं अन्याय केले ह्या पोलीस लोकांनी लय अन्याय केले आज बळी घ्यायचं म्हणलं तर एक सोमनाथाचे बळी घेतले असे किती सोमनाथाचं बळी घेणार होते हिने ह्या परभणीमध्ये दादा आले तेव्हा कोमिन ऑपरेशन थांबलं साहेबाने तिकडून फोन केले तेव्हा कोमिन ऑपरेशन थांबलं नाहीतर कुन्ह आमदार खासदारांना थांबविलं नाही सगळे बघत बसले बघत बसले तेव्हा साहेबांनी तिकडून फोन केले तिकडं मंत्री साहेबाला को को हे कोमिन ऑपरेशन बंद करा म्हणून तेव्हा हे कोमिन ऑपरेशन बंद केले हे त्यातून एवढे लोक वाचले नाहीतर ही किती जणांची बळी असते आता मला एकच म्हणणं आहे आता दादा आल्या ह्या परभणीच्या घटनेसाठी त्यांना फार वाईट वाटत असं व्हायला नको होतं पण त्यांना लय वाईट दुःख झाले मला झालं नाही दुःख साऱ्या देशाला झाले सारे जनतेला झाले सोमण्याचं दुःख मला न्याय मिळवून देता तर आंबेडकर परिवारातून न्याय मिळवून मला येणेच न्याय मिळवून देणार नाही मला आता बाज मला बोलणं होत नाही आता मी थांबवते बोलल आय कोण